हमारे लिए every day is Valentine's Day. हम एक दिन का इंतजार नहीं करते. I think every day we are doing things for each other.
आपके जैसा कोई मिला ही नहीं. कैसे मिलता, कहीं पे था ही नहीं. आप जहां तक दिखाई देते हैं, उसके आगे मैंने कभी देखा ही नहीं.
गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. तर आजचा ब्लॉग मॉर्निंगपासून स्टार्ट करणार आहे नेहमीप्रमाणे. तर आज आहे व्हॅलेंटाईन डे आणि व्हॅलेंटाईन डेसाठी काहीतरी स्पेशल असायला हवं, कारण आज फक्त व्हॅलेंटाईन डेच नाही आहे, तर आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरीसुद्धा आहे. तर म्हणून मग आजचा दिवस जो आहे तो खूप स्पेशल आहे आम्हा दोघांसाठी. तर आज आमच्या लग्नाला 8 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्याच निमित्ताने आजचा व्लॉग मी शूट करणार आहे. तर आज तुम्हाला मी सगळं काही दाखवणार आहे, दिवसभरात जे जे काही होणार आहे. तर व्हॅलेंटाईन डे असल्यामुळे काहीतरी व्हॅलेंटाईन डेच्या वाईब्स याव्या, सो म्हणून हा सुंदर असा व्हॅलेंटाईन डे स्पेशल मी छान असा टॉप वेअर केलेला आहे. खूप सुंदर असा आहे, ज्यावर छोटे छोटे हर्ट्स आहेत आणि रेड कलरमध्ये आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आजची देवांची पूजा वगैरे सगळं काही तुम्ही आजच्या व्हॅलेंटाईन डे थीमनुसार बघणार आहात. चला तर मग स्टार्ट करूया आजचा व्लॉग. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही जर का माझे ओल्ड सबस्क्रायबर्स असाल तर तुम्हाला माहीतच असेल, माझी मॉर्निंग जी आहे ती बाल्कनीतनं स्टार्ट होत असते. या फुलांना बघूनच माझी जी मॉर्निंग आहे ती खूप फ्रेश आणि एनर्जेटिक होते. सो त्यामुळे मी उठल्या उठल्या आधी बाल्कनीत येते. आज कुठलं फूल आलेलं आहे, कुठलं काय, ते सगळं बघत असते. कुठल्या झाडाला पाणी लागणार आहे, कुठल्या झाडाला खताची गरज आहे, हे सगळं बघण्यात माझे 10 ते 15 मिनटं सुरुवातीचे जातात आणि मग मी कामाला लागते. तर सध्या माझ्या बाल्कनीत फुलांचा बहर आलेला आहे, कारण एक महिन्यापूर्वी जेव्हा दिवाळीनंतर मी आले तर त्यानंतर मी खूप छान असं उगावचं ॲमेझॉनवरून खत वगैरे मागवलेलं. तर इतका छान रिझल्ट त्याचा आलेला आहे, लेट आलेला आहे. ज्याही काही नैसर्गिक गोष्टी असतात, आपण फर्टिलायझर वगैरे जास्तीचे जे स्प्रेने आपण इन्स्टंट फर्टिलायझर यूज करतो, तर ते केमिकलवाले फर्टिलायझर हार्मफुल पण असतात, बट नैसर्गिक गोष्टींना वेळ लागतो, बट त्या लाँग टाईम असतात. सो त्यामुळे त्याचा एक सेपरेट व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी या इतक्या भरभरून कळ्या तुम्हाला माझ्या झाडांवर दिसत आहेत, तर त्या मी कुठले खतं वापरले, कुठली माती यूज केली, कसं काय सगळं मी केलं, तर ते सगळं तुम्हाला एका सेपरेट व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता, जास्वंदाला भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत. खूप वेगवेगळ्या रंगाचे जास्वंद, गुलाब माझ्या बाल्कनीत मी लावलेले आहेत. पहिले तर माझ्या बाल्कनीत गुलाबाला ना म्हणजे एक दोनदा मी रिप्लेस पण केले प्लांट्स, बट फुलंच येत नव्हते. मग नंतर मी जरा त्यावर पण अभ्यास केला आणि बघू शकतात आता या गुलाबांना खूप फुलं कळ्या आलेल्या आहेत. जेव्हा आपण नर्सरीमधनं आणतो प्लांट्स तर तेव्हा जे फुलं असतात त्यानंतर फुलंच येत नव्हते. असं बऱ्याच जणांसोबत होतं की नर्सरीत आपण जातो तर खूप फुलं दिसतात प्लांट्सवर, बट जेव्हा आपण ते घरी आणतो तर तसं प्रॉपर जितके आपल्याला फुलं हवेत, जसे हवेत तसे येत नाही किंवा येतच नाही किंवा झाडच जळून जातं. सो त्याच विषयावर मी एक छान असा व्लॉग तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर बघू शकतात इतक्या छोट्या छोट्या बारीक पूर्ण फांदी भरून कळ्या आलेल्या आहेत. तर आजचा दिवस सुरू झालेला आहे. सगळं काही आवरल्यानंतर छान असं व्हॅलेंटाईन डे असल्यामुळे डेकोरेशन करायला स्टार्ट केलेलं आहे. सकाळी उठल्या उठल्याच मी यांना बुके दिलं, फुलांचा गुच्छ दिला रोजेसचा आणि मग ॲनिव्हर्सरी विश केलेलं आहे. तर छान असं उरली वगैरे मी डेकोरेट केलं. आज काहीतरी विशेष दिवशी विशेष सजावट असायला हवं, तेव्हाच आपल्याला त्या वाईब्स येतात. तर सगळीकडे रोजेसने मी छान असं डेकोरेट केलेलं, बलून्सने डेकोरेट केलं, जेणेकरून त्यांना पण छान वाटेल आणि छान अशा वाईब्स पण घरामध्ये येतात की आज काहीतरी विशेष आहे. नेहमी तर आपण रोजची रोज जे रुटीन आहे ते असतंच, पण अशा काही विशेष दिवशी विशेष करायला मला खूप आवडतं. पूजासुद्धा माझी अशा दिवशी विशेष असते. तर आजच्या दिवशी ना मी व्हॅलेंटाईन डेची थीम मंदिरात करणार होते, बट जे व्हाईट मटेरियल मी आणलं ते मला मिळालंच नाही. मी जवळजवळ 1 ते 1.5 तास शोधण्यात वेळ घालवला, बट मला ते व्हाईट मटेरियल मिळालंच नाही. सो रेड आणि व्हाईटची जी थीम होती देवघरासाठी ते राहीलच आज. तर मग त्यानंतर मग मी आज व्हाईट बेडशीट टाकणार आहे. हे बेडशीट मी ॲमेझॉनवरून मागवलं आणि हा माझा थर्ड परचेस आहे. व्हाईट बेडशीट मला पर्सनली खूप आवडतात. तर मी आज ना व्हॅलेंटाईन डेचं डेकोरेशन इकडे करणार होते, बट 2 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही ॲनिव्हर्सरीचा केक वगैरे कट केला तर तेव्हा मी इकडेच केलेलं. सो म्हटलं मग आपण काहीतरी नवीन लोकेशन घेऊया घरातलंच. तर मग मी हे बेडशीट वगैरे इकडं सगळं चेंज केलं. तुम्हाला जसं की मी बोलली, विशेष दिवशी विशेष सजावट आपली असली पाहिजे. तर मग मी आज व्हॅलेंटाईन डे आहे, सो त्यामुळे व्हाईट बेडशीट टाकलेलं आहे आणि मी ह्या बेडशीटवरच ते बेडशीट टाकते, कारण जर फक्त हे वरचं व्हाईट बेडशीट जर का टाकलं ना तर ट्रान्सपरंट जी खालची जी गादी आहे तिचा रंग पण डार्क आहे, सो त्यामुळे प्रॉपर असं व्हाईट ते दिसत नाही. सो त्यामुळे मग मी आज त्यावरच ते बेडशीट टाकलेलं आहे आणि बेडशीट जे आहे ते न्यू आहे. सो जेव्हा मी ते धुवेल वगैरे मग त्यानंतर ते मटेरियल जे आहे ते थिक होतं, भरून निघतं आणि त्यानंतर मग तो जो थिकनेस वाढतो तर तेव्हा तो गादीचा रंग व्यवस्थित मग क्लिअरली असा दिसत नाही. सो त्यामुळेच मी बेडशीटवरच टाकलं आणि इथे माझं बेडशीट वगैरे लावून झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात अगदी परफेक्ट आहे क्वीन साईज बेडला पण आणि किंग साईज बेडला पण डबल बेडशीट आहे. आणि हे मला 500 रुपीजमध्येच ॲमेझॉनला मिळालेलं आहे. सो म्हणून मला खूप आवडतं. माझ्या बेडरूमची जी थीम आहे तो ग्रेइश ब्लू कलर आणि ऑफ व्हाईट कलर आहे. सो त्यामुळे ब्लू आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन मला खूप आवडतं, काहीतरी युनिक वाटत होतं, सो त्यामुळे मी केलेलं. तर मैत्रिणींनो, मी ॲमेझॉनवरून बऱ्याचशा आता क्रॉकरीज मागवलेल्या आहेत. किचनमध्ये माझं क्रॉकरी युनिट मी डेकोरेट करते आहे आता, जे आम्ही आता बनवलेलं आहे न्यू, आणि लवकरच तुमच्यासोबत किचन टूर मी शेअर करणार आहे, त्याचीच ही तयारी चाललेली आहे. तर माझ्या किचनला आता माझ्या घराला जवळजवळ 2.5 वर्ष झालं. तर किचनमधल्या काही ज्या क्रॉकरीज होत्या त्या ओल्ड झाल्या, सो मी ते डिस्कार्ड केलेलं आहे सगळं आणि आता नवीन मी सगळं घेतलेलं आहे. तर 3 पॅकेजेस आज आलेले मला ॲमेझॉनचे रिसीव झालेले, तर त्यातलं हे फर्स्ट वन मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे ग्लास जार्स मी मागवलेले आहेत, ज्यांचे झाकण जे आहे ते रोज गोल्डमध्ये आहेत, कारण माझ्या किचनची जी थीम आहे ती मी रोज गोल्ड ठेवलेली आहे. सगळ्यात डिफरंट मला आवडतं. मला कुणाचं तरी बघून कॉपी करणं आणि सेम ॲज it is आपण तसं करणं असं नाही आहे. तर मला माझी स्वतःची चॉईस मला फार महत्त्वाची वाटते. मी स्वतः अशा वस्तू घेते की 4 लोकं ते आपलं कॉपी केलं पाहिजे, 4 लोकांनी ते घेतलं पाहिजे. काही लोकांचं मी बघितलेलं आहे ते आपलंच बघून घेतात, बट सांगणार नाही की हे मी तुमचं बघून घेतलं, किंवा ॲप्रिशिएट नाही करणार की तुझ्या सजेशनने तुझ्या इथं बघून मग आम्हाला वाटलं की आपण पण घ्यावं, असेही काही असतात. तर सो त्याला कॉपी म्हणतात. आणि जे लोक आपले सजेशन आपल्या केलेल्याला जे सांगतात, ॲक्सेप्ट करतात की हो तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवलं आम्हाला खूप आवडलं, सो आम्ही पण घेतलं, तर याला आपण म्हणू शकतो की ते चांगल्या मनाने असतं. बट काही लोकं जे असतात आपलंच बघून अजून वरून ते ॲक्सेप्ट नाही करत की मी तुझं बघून घेतलं आहे वगैरे. तर ॲप्रिशिएट न करणं ह्याच गोष्टीला कॉपी म्हणतात, जे आपलंच बघायचं आणि वरून त्या गोष्टीला ॲप्रिशिएट नाही करायचं की हो तुमच्या सजेशनने मी घेतलं आहे, सो त्यामुळे त्या गोष्टीला आपण कॉपी म्हणू शकतो, मी तरी म्हणते. तर माझं तर कामच आहे, मी as a influencer, as a YouTuber जेही काही तुम्हाला दाखवते ते ह्याच गोष्टींमुळे दाखवते की माझं सजेशन तुम्हाला कामात यावं, बट ते तुमच्यावर आहे की तुम्ही ते सांगावं की नाही की मी तुझ्या सजेशनने घेतलं. किंवा ताई आता बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी आहेत त्या लिंक मागतात कमेंटमध्ये की ताई लिंक द्या, लिंक थ्रू मग त्या व्हिजिट करतात आणि घेतात. नंतर मला कमेंटमध्ये येऊन सांगतात पण की ताई तुम्ही दिलेल्या लिंकमुळे आम्ही ती वस्तू घेतली आणि खूप छान निघाली, तर thanks for suggestion ताई, अशासुद्धा कमेंट्स करतात. तर असा फरक असतो व्यक्ती व्यक्तींमधला.
सो तो आपला विषय नाही आहे. तर त्यानंतर मी हे जार्स घेतलेले आहेत दोन, हे मीशोवरून घेतलेले आहे. हे 500ला आहेत, 550 I think. तर हे दोन घेतले. आधी मी एक मागवली, त्याची क्वालिटी चेक केली आणि हा माझा सेकंड परचेस आहे. तो खूप छान क्वालिटी आहे या जार्सची पण. आता उन्हाळा आलेला आहे, आपल्याला लोणचं, मुरंबा, कैरीचे भरपूर असे पदार्थ मी बनवत असते. सो त्यासाठी ते सगळं स्टोअर करण्यासाठी हे छान असे मी मागवलेले आहेत. हे थोडे कॉस्टली आहेत बट क्वालिटी वाईज आणि जे झाकण आहे त्याला ऑलरेडी छान फिटिंग आहे, जेणेकरून हवा त्यात जाणार नाही. तर अशा पद्धतीचे हे जार्स मी मागवलेले आहेत. तर तसं तर तुम्हाला आता क्रॉकरी युनिटमध्ये सगळं बघायला मिळणार आहे. किचन टूरमध्ये तुम्हाला सगळं कळेल की मी कसं कसं कुठल्या पद्धतीने ठेवलेलं आहे ते. तर त्यामुळेच मी म्हटलं की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे शेअर करू.
पैसे भेटले नाही.
त्यानंतर मग आजची देवपूजा. तर आता देवघरात थोडं थीम चेंज केलेली आहे. पिंक आणि येल्लो कलर ॲड केलेला आहे मी जरा फुलांच्या माळांचा. आणि आज येल्लो कलर स्वामींना वेअर केलेला आहे. छोट्या मूर्तीला सुद्धा छोटे वस्त्र आणलेले आहे. लवकरच वस्त्रांचा व्हिडिओ माझ्या मैत्रिणींसाठी मी दाखवणार आहे. छान असं गजऱ्यांनी आज देवघर सजवलेलं आहे. गुलाबाचे फुलं, येल्लो कलर खूप छान वाटतो देवघरात. सो म्हणून मग मी आज सगळं येल्लो करायचं ठरवलेलं. आणि मागच्या ज्या माळा आहेत त्या पण येल्लो आणि पिंक आहेत, त्यामुळे स्वामींचा हा येल्लो ड्रेस तुम्ही बघू शकतात, खूप सुंदर वाटतो. खूप जणींच्या मला कमेंट आल्या स्वामींच्या मूर्तीबद्दल. तर स्वामींचे वस्त्र आणि स्वामींची मूर्ती एक सेपरेट सेपरेट व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, कारण आता येणार आहे स्वामींचा प्रकट दिन. प्रकट दिनानिमित्त तुमच्यासोबत ह्या गोष्टी शेअर करायच्या आहेत. चला तर मग आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि किचनची विंडो आधी ओपन करून घेते. आणि हा बघू शकता तुम्ही आमच्या किचनमधला व्ह्यू. त्यानंतर मी तुम्हाला हे गुलाबाचं झाड दाखवलेलं, तर ह्या गुलाबाला प्रचंड कळ्या आलेल्या आहेत, त्यांचेसुद्धा झूम करून मी शॉर्ट दाखवलेले आहेत. याला मी तांदूळ धुवून जे तांदूळाचं पाणी असतं तर ते पण टाकतीये. ऑलरेडी मी खत वगैरे सगळं टाकलेलं आहे, पण तुम्ही कळ्या बघू शकतात, प्रत्येक फांदीला 4 ते 5 कळ्या आलेल्या आहेत. आणि मग आता इकडे झालेली आहे संध्याकाळ. संध्याकाळी मग इकडे सगळं डेकोरेशन वगैरे केलं मी, फोटोज वगैरे काढले, तर ते तुम्हाला आता शेअर करणार आहे. तर अशा पद्धतीने आमचा शूट वगैरे सगळं केलं गेलं आणि नंतर मग आम्ही डिनरला बाहेर गेलेलो. तर ह्या क्लिप्स काही इंस्टाग्रामला वगैरे तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या, सो परत परत रिटेक केलं. आणि हे मी तुम्हाला कॅमेरा मागचं सगळं काही दाखवते की कसं असतं, कशा टाईपने मी व्हिडिओ शूट करते. तर केक कटिंग वगैरे सगळं काही केलं आम्ही 8 वाजेपर्यंत. तर मी फॅनवर गुलाबाच्या पाकळ्या पण टाकलेल्या, त्यानंतर फॅन लावला तेव्हा ते सगळे आमच्या अंगावर पडले. तर असे बरेचसे शॉर्ट्स पण मी घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने आम्ही ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन केलं.
तर खूप छान वाटतं. तुम्हीही असं तुमच्या स्पेशल दिवशी स्पेशल काहीतरी करा. प्रत्येक वेळी बाहेरच जाऊन बाहेरचंच डेकोरेशन वगैरे करण्यापेक्षा जेव्हा आपण स्वतः सगळं काही करतो तर ते सेल्फ सॅटिस्फॅक्शन काहीतरी वेगळंच असतं. सो त्यामुळे ह्यावेळेस मी ठरवलेलं आणि मागच्या वर्षी पण मी 2 वर्षापूर्वी पण मी खूप छान असं मागच्या बेडमध्ये डेकोरेशन केलेलं, मस्त कर्टन वगैरे, त्यावर मग लाईटिंग टाकलेली आणि मग तिथे आम्ही केक कट केलेला, तो खूप छान वाटलेलं. तर मैत्रिणींनो, हा होता व्हॅलेंटाईन डेचा शॉर्ट असा व्लॉग. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हा मी तुम्हाला स्वामींचे वस्त्र कुठून घेतलेले आहे ते सगळं सांगणार आहे. तोपर्यंत बाय.